नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आहे 23 जून 2024. मित्रांनो, आज दुपारी 2 नंतर व आज रात्रीला या ठिकाणी मित्रांनो 10 ते 20 जिल्ह्यामध्ये ढगफुटी सदृश पाऊस पाहायला मिळणार आहे. आपण बघू शकता स्क्रीनवरती रेड अलर्ट या ठिकाणी दिलेला आहे. आपण या व्हिडिओमध्ये संपूर्ण आढावा घेणार आहोत. तुमच्या भागामध्ये देखील पाऊस झाला असेल तर मित्रांनो आपल्याला कमेंटमध्ये नक्की कळवा व तुम्ही हा व्हिडिओ कोणत्या लोकेशनवरून पाहताय ते लोकेशन देखील कमेंटमध्ये कळवा. तुम्हाला विनंती आहे मित्रांनो, तुम्ही व्हिडिओ पाहताय परंतु चॅनलला सबस्क्राईब करत नाही, आत्ताच चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, व्हिडिओला लाईक देखील नक्की करा. तर या ठिकाणी आपण विदर्भापासून सुरुवात करणार आहोत. आपण जसं की स्क्रीनवरती बघू शकताय, भंडारा, गोंदिया, नागपूर, चंद्रपूर, गडचिरोली, अमरावती, अकोला, यवतमाळ, वाशिम या संपूर्ण जिल्ह्यामध्ये मित्रांनो आज दुपारी 2 नंतर ढगफुटी सदृश पाऊस होणार आहे. पावसाचा जोर आणखीन या ठिकाणी वाढणार आहे. मित्रांनो, आपण या ठिकाणी बघताय मालेगाव, छत्रपती संभाजीनगर, अहमदनगर या जिल्ह्यामध्ये अक्षरशः रेड अलर्ट दिलेला आहे. या ठिकाणी अतिमुसळधार स्वरूपाचा पाऊस आपल्याला दुपारी 2 नंतर पाहायला मिळतोय. पैठण, श्रीरामपूर, वैजापूर, छत्रपती संभाजीनगर, अहमदनगर या ठिकाणी पाथर्डी, राहुरी या भागामध्ये मित्रांनो रेड अलर्ट दिलेला आहे. ढगफुटी सदृश पाऊस या ठिकाणी पाहायला मिळतोय. तसेच मनमाड, मालेगाव, चाळीसगाव, धुळे, साक्री या ठिकाणी सिल्लोड, जळगाव या जिल्ह्यामध्ये या भागामध्ये देखील मित्रांनो अक्षरशः अतिवृष्टी सदृश पाऊस आज आपल्याला पाहायला मिळतोय. तसेच नंदुरबार या जिल्ह्यामध्ये देखील आपल्याला जोरदार स्वरूपाच्या पावसाची शक्यता या ठिकाणी पाहायला मिळते. एकंदरीत जर मित्रांनो विदर्भाचा विचार केला तर या ठिकाणी विदर्भामधील संपूर्ण जिल्ह्यामध्ये भाग बदलत या ठिकाणी आज मुसळधार स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळतोय. तसेच या ठिकाणी खानदेशमध्ये, उत्तर महाराष्ट्रामध्ये देखील भाग बदलत ढगफुटी सदृश पाऊस होणार आहे. तर नाशिक जिल्ह्यामध्ये देखील इगतपुरी, वाडा या ठिकाणी सिन्नर या भागामध्ये आपल्याला ढगफुटी सदृश पाऊस पाहायला मिळतोय. तर कोकणपट्टीमध्ये कल्याण, डोंबिवली, मुंबई, पालघर या ठिकाणी रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग या जिल्ह्यामध्ये देखील मध्यम स्वरूपाच्या पावसाची शक्यता पाहायला मिळते. तर मित्रांनो, पश्चिम महाराष्ट्रातील काही जिल्ह्यामध्ये आज आपल्याला पावसाचा जोर कमी पाहायला मिळतोय. सोलापूर, सांगली, सातारा या जिल्ह्यामध्ये आपल्याला पावसाचा जोर हा कमी झालेला पाहायला मिळतोय. तर मराठवाड्यामध्ये या ठिकाणी छत्रपती संभाजीनगर, जालना, हिंगोली, परभणी, नांदेड, बीड या जिल्ह्यामध्ये पावसाचा जोर पाहायला मिळणार आहे. तर लातूर, धाराशिव या जिल्ह्यामध्ये पावसाचा जोर हा कमी पाहायला मिळतोय. संपूर्ण राज्याचा जर एकंदरीत विचार केला मित्रांनो, आज विदर्भामध्ये, खानदेश व उत्तर महाराष्ट्रातील जिल्ह्यामध्ये प्रामुख्याने आज ढगफुटी सदृश पाऊस होणार आहे. या ठिकाणी नाशिक, छत्रपती संभाजीनगर, जळगाव, नंदुरबार, अकोला, अमरावती, नागपूर, भंडारा, गोंदिया, यवतमाळ, वाशिम, चंद्रपूर, गडचिरोली या जिल्ह्यामध्ये मित्रांनो आज दुपारी 2 नंतर व आज रात्री ढगफुटी सदृश पाऊस होणार आहे. तर मराठवाड्यामध्ये हिंगोली, जालना, परभणी या ठिकाणी नांदेड या जिल्ह्यामध्ये मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस आपल्याला पाहायला मिळणार आहे. हवामानामध्ये मित्रांनो अचानक बदल होत असतात. आपण या चॅनलवरती पावसाचे नवनवीन अपडेट घेऊन येत असतो, त्यामुळे तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करा व व्हिडिओला लाईक देखील नक्की करा. धन्यवाद.